महाराष्ट्राच्या हितासाठी दोघांना एकत्र यावं लागेल, सर्वांना वाटतं दोघांनी एकत्र यावं असं विधान Sanjay Raut आंनी केलेलं आहे. तसंच ज्याला सकारात्मक पाऊल टाकायचं ते मागे वळून पाहत नसल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि त्याचबरोबर मनसे यांच्या युती संदर्भात Sanjay Raut आंनी हे विधान केलेलं आहे. आम्ही आता मागे वळून पाहत नाही, भविष्याकडे पाहतो असं त्यांनी म्हटलंय.
म्हणून कोणाच्या मनात नाही की सगळ्यांनी एकत्र यावं. आणि हे जे महाराष्ट्र द्रोही आहेत, ज्यांचं मुख्य केंद्र या महाराष्ट्र द्रोह्यांचं सुरत आणि अहमदाबाद आहे आणि जे दिल्लीत बसले आहेत त्यांचा पाडाव करावा हे कोणाला वाटणार नाही. आम्हाला सगळ्यांना वाटतंय, आम्ही त्या मताचे आहोत. काय मागच्या गोष्टी खाजवत बसल्या त्यात काय मला इंटरेस्ट नाही. ज्याला सकारात्मक पाऊल टाकायचं आहे तो मागे वळून पाहत नाही. आम्ही मागे वळून पाहत नाही, लक्षात घ्या. आम्ही अजिबात मागे वळून पाहत नाही, आम्ही भविष्य पाहतो. ते 2014ला काय झालं, 1918ला काय झालं, 1857च्या बंडामध्ये तुमचा विचार असा होता, 1622ला मग असं होतं. किती मागे जाणार आहात तुम्ही, किती मागे जाणार? आमची भूमिका स्पष्ट आहे की भविष्याकडे पहा. महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अनेक पक्ष आपल्या विचारधारा मतभेद बाजूला ठेवून एकत्र आले, आपण पाहिलं असेल. तेव्हा मराठी माणसाचा विजय झाला, मुंबई आपल्याला मिळाली. मला वाटतं त्याच प्रकारचं वातावरण भारतीय जनता पक्षानं आता या महाराष्ट्रात निर्माण केल्यामुळे मराठी अस्मितेसाठी लढणारे, संघर्ष करणारे, मराठी माणसाचा आवाज हाच महाराष्ट्राचा आवाज आहे असं सांगणाऱ्या सगळ्यांना एकत्र यावं लागतं.